भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने यावर्षी 17 ऑगस्ट रोजी न्यूयॉर्कमध्ये इंडिया डे परेडचे भव्य आयोजन फेडरेशन ऑफ इंडियन असोसिएशन्स आणि छत्रपती फाउंडेशन न्यूयॉर्क अमेरिका तर्फे करण्यात आले. या परेडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा कीर्तिरथ छत्रपती फाउंडेशनच्या वतीने दिमाखदार सादर करण्यात आला. यंदा परेड ग्रँड मार्शलचा मान जगप्रसिद्ध अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि अभिनेता विजय देवरकोंडा यांना मिळाला. तर मिशिगन राज्याचे खासदार श्री ठाणेदार हे कीर्तिरथावर विशेष अतिथी म्हणून उपस्थित होते. न्यूयॉर्क शहराचे महापौर एरिक आडम्स यांनी या परेडची सुरुवात केली. भारताचे न्यूयॉर्क येथील राजदूत बिनया प्रधान यांनीही या भव्य आयोजनाचे कौतुक केले. या कीर्तिरथावर शिवाजी महाराज, जिजाऊ, बाल शिवबा आणि मावळ्यांची भूमिका बालक, महिला व युवकांनी आकर्षक पोशाखांसह साकारत ऐतिहासिक क्षण जिवंत केले. ढोल ताशा पथकातील 50हून अधिक वादकांनी वातावरण दुमदुमले. तर 100हून अधिक सहभागींनी महाराष्ट्राचा इतिहास, लोककला आणि संस्कृतीचे प्रदर्शन साता समुद्रापार नेले. हजारो भारतीय तसेच अमेरिकन नागरिकांच्या जल्लोषात मॅडिसन अव्हेन्यू भगवामय झाला होता. विद्यार्थ्यांच्या व तरुणांच्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेली छत्रपती फाउंडेशन ही संस्था गेल्या 15 वर्षापासून अमेरिकेत विविध सांस्कृतिक उपक्रम राबवत आहे. यावर्षी संस्थेतर्फे न्यूयॉर्क स्थित भारतीय दूतावासात शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. कीर्तिरथाच्या यशस्वी आयोजनासाठी छत्रपती फाउंडेशनच्या 10 राज्यातील सदस्यांनी अपार मेहनत घेतली. सांस्कृतिक कार्यक्रमात जल्लोष ढोल ताशा पथक व रुद्र डान्स अकॅडमी यांच्या उत्कृष्ट कामगिरीचे विशेष कौतुक करण्यात आले.